हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत करते तुमचं चॅनलवर. नवीन आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेलच की मी सांगितलं होतं तुम्हाला, आम्ही गेलो होतो बालाजीला. पावसाचं वातावरण होतंच, पण तो सरळ सरळ रस्ता होता, पुणे सातारा रोड. आणि आता आम्ही चाललो नारायणपूरला, म्हणजे तिथूनच थोड्याशा किलोमीटरवर काहीतरी नारायणपूर आहे. तर दत्त मंदिर आहे, ते खूप छान असं मंदिर आहे आणि एक जागरूक असं मंदिर आहे असं मानलं जातं. तर ही माझी दुसऱ्यांदा तिथं जायची वेळ आहे नारायणपूरला. तर मस्त छान प्रवास आमचा, कारण की वातावरणच एवढं सुंदर होतं की तुम्ही बघत असाल तितकं सुंदर वातावरण. त्या वातावरणामध्ये कोणालाही फिरायला आवडेल. तर मस्तपैकी आम्ही श्री क्षेत्र नारायणपूर इथे जाऊन पोहोचलो. गर्दी तर नव्हतीच, म्हणजे जास्त गर्दी नव्हती. नशीब आमचं की आम्हाला जास्त गर्दी भेटली नाही. आम्ही कधी गेलो होतो, माझी पहिल्यांदाची फेरी कधी होती, जेव्हा श्रावणी माझ्या पोटात दोन महिन्याची होती तेव्हा आम्ही नारायणपूरला गेलो होतो. आणि रात्र झाली होती आम्हाला, कारण की आम्ही भरपूर असे ठिकाणं बघत बघत गेलो होतो. आणि एकंदरीत मला असं वाटते बारा ते एकच्या दरम्यान आम्ही नारायणपूरला आलो होतो. तर तेव्हा खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप प्रचंड गर्दी होती. मला असं वाटतं त्यावेळेस आहे ना दत्त जयंती का काहीतरी होतं वाटतं, आणि त्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी होती. आणि आज म्हणजे लाईनीमध्ये जास्त वेळ उभं नाही राहायला लागलं, लाईन होती पण जास्त वेळ उभं राहायला नाही लागलं, लगेच नंबर लागला आमचा. तर इथं थोडीशीच गर्दी होती, त्यामुळे पटापटा दर्शन पण झालं होतं आमचं. तर तुम्ही बघत असाल आम्ही आता एंट्री घेतली, तिथं चपला वगैरे काढल्या आणि नंतर माझी एक अचानक ट्यूबलाईट पेटली की अरे आपण तिथं आलो होतो, म्हणजे नारायणपूरला आलो होतो हे मला माहीत नव्हतं, पण हे मंदिर पाहिलं हे माहिती आहे, त्या गावाचं नाव माहीत नव्हतं कारण की रात्रीची वेळ होती आणि हे ठिकाण आमच्या लिस्टमध्ये नव्हतं. म्हणजे ड्रायव्हरनी अचानक इथं आणलं होतं, कारण की हे मध्ये पडत होतं, त्याच्यामुळं मग त्यांनी नारायणपूर, थेऊरचा गणपती हे असे ठिकाणं त्यांनी अचानक घेतले होते. तर हे नारायणपूर आहे म्हणून हे मला माहीत नव्हतं, पण मग हे मंदिर मी लगेच ओळखले की अरे आपण तर इथं आले होतो. मग श्रावणीला पण हसले, म्हटलं तुला माहिती का म्हटलं श्रावणी इथं मी आधी पण आलेले. ती म्हटली कधी आपण नाही आलो इथं. म्हटलं नाही, तू पोटात होतीस तेव्हा दोन महिन्याची, तेव्हा आम्ही आलो होतो आणि तुला माहीत नाही इथं आम्ही आलो होतो म्हणून. तुझ्या पप्पासोबत आलो होतो आणि आमच्यासोबत अशा चार पाच जोड्या होत्या, आम्ही एक गाडी केली होती मोठी. तर मंदिर वगैरे ओळखलं मी. मग काय आमचं फोटो स्टेशन सुरू झालंच. तिथं लिहिलं पण होतं की इथं कॅमेरा वगैरे चालू करायची काही गरज नाही आहे, फोन फोटो वगैरे काढायची काही गरज नाही आहे. पण तुम्ही बघत असाल तर प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि सगळेजण आपापला फोटो व्हिडिओ काढतच होते. आणि आमच्या चिमुताईची तर गंमत चालूच होती, कारण ती थकली पण होती.
आणि तिला खेळायचं पण होतं, कारण की ती कसं फ्लॅट सिस्टममध्ये असल्यामुळं तिला खेळायला जास्त भेटत नाही, घरच्या घरी राहावं लागतं. मग असं तिला बाहेर कुठं नेलं की तिचं मन अजून चंचल होतं आणि ती छान खेळायला बघते. तर इथे मस्तपैकी असं गुरुचरित्र म्हणा असं सगळं लिहिलेलं होतं, खूप छान असं फोटो फोटो सकट, म्हणजे इथे काय काय घडलं होतं त्यावेळेस त्याची म्हणजे तिथं म्हणजे कसं मंदिर झालं, कोणी प्रकट केलं, कोणी काय केलं, हे सगळं त्या फोटवांमध्ये एकेका ओळीमध्ये सगळं लिहिलं होतं आणि खूप छान लिहिलं होतं. तर ते आम्ही दादूंना पण दाखवलं, म्हणजे त्यांना पण कळलं पाहिजे की आपला आपली हिंदी हिंदू संस्कृती कशी आहे हे आत्तापासूनच त्यांना कळलं पाहिजे. आणि आम्ही जास्तीत जास्त माहिती का किल्ले आणि असे मंदिर यांच्यावरच जोर देतो की मुलांना आत्तापासूनच कळलं पाहिजे की आपण कुठल्या संस्कृतीमध्ये जन्माला आलो आहे आणि आपण आता पुढे काय करणार आहोत. म्हणून मी जास्तीत जास्त भार किल्ल्यांवरच जायसाठी, म्हणजे फिरायचं जर आमचं ठरलं तर सहसा आम्ही असं कुठं फिरायला जात नाही. एखादी एखादी वर्षाने दोन वर्षांनी असं आम्हाला आमच्या घरचे साहेब फिरायला नेतात. तर जर ठिकाण निवडायचं असेल तर मी एखादं मंदिर किंवा गड, आपल्या आता मागच्या वेळेस आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो तर रायगड निवडलं होतं मी, त्याच्या अगोदर शिवनेरी झालं होतं. तर असे रायगड वगैरे हे किल्लेच मी त्यांना जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करत असते. आणि मागच्या वेळेस जेव्हा रायगडला गेलो होतो आम्ही थंडीच्या पावसाच्या दिवसातच गेलो होतो, त्यामुळे रायगड किल्ला आम्हाला तेवढा काही खास पाहायला भेटला नाही. म्हणून आता आम्ही परत जाणार आहे. मला असं वाटतंय जानेवारी फेब्रुवारीमध्ये आम्ही ती ट्रिप काढणार आहे. तर तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवेलच. तर मग दर्शन वगैरे मस्त झालं, मूर्ती वगैरे तुम्ही बघितली असेल तर खूप छान मूर्ती आहे. आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघलो. आता जायचं होतं आत्याच्या मुलीच्या घरी. हे दोन्ही ठिकाणं आम्ही केले आणि निघालो. तोपर्यंत दोन्ही तिन्ही मुलं खूप थकली होती. ओवी तर पार झोपूनच गेली आणि दादू पण आता थोडंफार डुलायला लागला होता की आता त्याला पण जर एक पंधरा ते वीस मिनटं जर प्रवास केला तर तो पण चारोखाने चित, म्हणजे तो पण झोपून जाणार होता. पण मग आम्ही त्याला झोपाव नाही, म्हणजे कसं उठलं की मग मूड खराब होतो मुलांचा, चिडचिड होते थोड्याशा झोप. मस्तपैकी त्यांच्या घरी वगैरे गेलो, चहाचा कार्यक्रम झाला. ही माझी आत्याची मुलगी, माझ्या आत्याची पण मुलगी आणि माझ्या मामाची पण मुलगी. माझ्या आईचं आणि हिच्या वडिलांचं असं साटलोटं झालं होतं. माझी आत्या हिची आई आणि हिची आत्या माझी आई, असं तुम्हाला जर माहीतच असेल साटलोटं म्हणजे काय. तर त्यांच्या घरी वगैरे गेलो, मस्त गंमत, मुलं वगैरे त्यांच्या इथं पण तिला एक मुलगा आहे, मला वाटतं दुसरीत का तिसरीत आहे.
आणि मग काय गंमत ओवीची, तिला म्हटलं आजीची चेन काढून देणार म्हटल्यावर ती रडायला लागली की नाही माझ्या आजीची चेन आहे, ती द्यायची नाही तुम्ही, म्हणून मग ती रडायला लागली. आणि तिला ह्या दोन्ही आज्याच होतात म्हणून आज्या आज्या म्हणून तिला मस्करी करत होते. आणि तुम्ही बघत असाल की माझ्या आजीची चेन घेऊ नको म्हणून ती कशी रडतीये. आणि हेच सगळ्यात जास्त मोठं असतं की आपल्याला किती ओळखतंय आपलं नातू की नाही माझी आजी आहे आणि तिच्या सगळ्या वस्तूही तिच्याच आहेत, माझ्या आहेत त्या कोणी घ्यायच्या नाही, म्हणून ती नाही नाही म्हणून खूप रडायला लागली. तर अशी गंमत वगैरे सगळे चालू होती. मुलांना खेळायला खूप छान ग्राउंड होता. त्यांच्या घरासमोर दुधीची झाडं, लौकी सॉरी ह्याचे वालाच्या शेंगाचे झाडं, असे भरपूर झाडं लावली होती आणि त्यांच्या इथलं वातावरण पण खूप छान होतं. तर अशा प्रकारे आमचा आजचा दिवस इथेच संपत आलेला. मस्त आम्ही जेवण वगैरे केलं आणि तिथनं निघालो. तोपर्यंत संध्याकाळचे साडेपाच सहा वाजले असतील. तर चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.